की तुळजाभवानीच्या मंदिरात बसलो म्हणून सगळेजण मनातूनच बोला आणि मनातून काम करायचं आहे आपलं आपल्याला. हा डीपी प्लॅन म्हणजे डेव्हलपमेंट प्लॅन नसून हा डिस्ट्रॉय प्लॅन.
करेक्ट.
30% लोक इथं बाधित झाले पिंपरी चिंचवडमध्ये. महानगरपालिकेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये सर्व डीपी प्लॅन लावलेले आहेत, सगळ्याच्या माहितीस्तव. तिथं नगररचना विभागामध्ये गेल्यानंतर त्याचे मेन आहेत गायकवाड साहेब, त्यांना जर आपण विनंती केली, सर्वांना माहीत आहे, तर ते आपल्या प्रभागाचा किंवा पिंपरी चिंचवडमध्ये घेऊ शकतं ते. आता सर्व वरिष्ठ मंडळी बोलली, जसं मराठीत म्हणतात संदर्भ झालंय, स्पष्टीकरण झालंय, डायरेक्ट वैशिष्ट्य बोलतो मी. वैशिष्ट्य असं आहे की आपल्याला त्याच्यातलं ज्ञान असलं पाहिजे. आता जे चिखलीमध्ये घरं 36 पडलेले आहेत, इंजिनियर डॉक्टर लोकांची घरं पडलेत, येलो लाईन काय, ब्ल्यू लाईन काय, रेड लाईन काय, हे कोणाला काही माहिती नसतं. त्याचा आधी महानगरपालिकेमध्ये आम्ही त्या दिवशी विनंती केल्यानंतर आणि बऱ्याच लोकांनी विनंती केली आहे की याचं प्रशिक्षण द्या आधी. राजू साहेब, प्रशिक्षण द्यायला सांगितल्यानंतर तिथं हरकती आणि सूचना घेण्यासाठी 3 अधिकारी बसवलेले आहेत. आपल्या प्रभागाचा जो अक्षेत्रीय कार्यालयामध्ये आपला प्रभाग येतो, तर तिथं जाऊन आपण जरी त्या जे अधिकारी आहेत त्यांना जरी विनंती केली तर 2 अधिकारी आपल्याला प्रशिक्षण देण्यासाठी येऊ शकतात की बाबा अशा अशा कुठल्या कुठल्या ठिकाणी आरक्षण पडलेलं आहे. आणि आपल्या पूर्ण प्रभागामध्ये हा जर आता जे रामनगर म्हणजे चिंचवड स्टेशन पासून जर सगळा विचार केला तर 7 ठिकाणी बाधित क्षेत्र मोठं आहे आणि रोड जे आहेत ते त्यांनी परफेक्टली वाढवलेलं आहे. सर जसं म्हणले की रोड हा शब्द काढला की आपण फसणार आहे, तर ही जी वरिष्ठ मंडळी आहेत त्याच्यातले खाचे खोलगे त्यांना पण माहित आहेत, परंतु आपल्याला पण माहिती असावी एक सुज्ञ नागरिक म्हणून, कारण आपण या देशाचे मालक आहे, काय जरी म्हणलं तरी मतदान करतोय म्हणजे. तर ही सगळ्यांनी आपण माहिती घ्यावी आणि वरिष्ठांना कृती समितीला माझी हीच विनंती असेल की बाबा जेवढे काही अधिकारी आपल्याला प्रशिक्षण द्यायला येतील आणि तो जो डीपी प्लॅन आहे त्याच्यात आपण खानाखुणा करून मार्क करून आम्हाला हे नाही पाहिजे हे जर आपण नोंदवलं तर आधी चांगल्या प्रभावीपणे होईल आणि ते रद्द होऊ शकतं. आता साहेबांनी ते वैयक्तिक मुद्दा बोलत होते, तर लोकशाहीमध्ये लोकांची ताकद आहे. ते जसं एकटं लढत होते ना, आपण जर त्यांच्यासोबत 101 लोक असते तर एका दिवसामध्ये विषय सॉल्व्ह झाला असता. तर जसं एक कृती समितीचे लोक बोलतायत की आपण सगळेजण डेटा जाऊया, त्यांनी खूप चांगल्या सूचना केल्या की सगळे बॅनर लागले पाहिजे. आता आपण सगळेजण एकत्र होऊन 30% क्षेत्र इथं बाधित होते, अधिकाऱ्यांना पण विनंती करूया. अधिकारी जी आपलं फर्स्ट फ्लोअरला बिल्डिंग आहे, 3 अधिकारी, अतिरिक्त आयुक्ताला विनंती बऱ्याच लोकांनी केलेली आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमधल्या, तर सर्वांनी एकत्र हो, तो डीपी प्लॅन आपल्याला पण माहिती असावा आणि ही जी लोक सांगतायत ती खाचे खोलगे त्याच्यातले सगळ्यांनी माहिती घेऊन आपलं घर म्हणजे दुसऱ्याचं घर जळतंय म्हणून आपण जायचं ना असं काहीच करू नका. तर प्रत्येकाचंच घर कुणाचंच नुकसान होता कामा नये असं या दृष्टीने सगळेजण उतरूया आणि आवाज उठवल्याशिवाय हा डीपी प्लॅन म्हणजे डिस्ट्रॉय प्लॅन रद्द होणार नाही. त्याच्यासोबत सगळेजण आपण भागी व्हा, सहभागी होऊया, एवढीच विनंती करतो, थांबतो. धन्यवाद.